नमस्कार. पोलिसांच्या टोपीचा होतोय गैरवापर, पुणेरी काकांनी केला त्याचा चांगलाच भांडाफोड. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. khakivardi मिळवणं हे कोणा येड्या गबाळ्याचं काम नाही, त्यासाठी लागते ती कठोर मेहनत आणि सहनशीलता, आणि तेव्हा कुठे चार पाच वर्षानंतर अंगावर khakivardi चढते. पण सध्या अनेक महाभाग असे आहेत की पोलिसांच्या अनेक वस्तू विकत घेऊन त्याचा दुरुपयोग करत आहेत. त्याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होतो आहे.
एम एच पन्नास एच पंधराशे एक गाडीमध्ये इन्स्पेक्टरची टोपी ठेवली आहे. म्हणजे ही गाडी ज्या पद्धतीने पार्किंग केली ना, trafficpolice पण याच्यावर कारवाई करणार नाहीत बरं का. ही पोलिसांची रुबाबबाशी आहे. ही कोणी असेल, हे बघा, हे गाडीचे owner आले, हे police आहेत का आपण त्यांना विचारूया. Police आहात का? Police आहात का? तुमची टोपी आहे का ती? कुठल्या पदावर आहे? तू police असेल तर मला सांग, तू police आहे का? तू police आहे का ते मला उत्तर दे. तू police आहे का मला उत्तर दे. मग ती टोपी का ठेवली? ती टोपी ठेवून रुबाब करता का तुम्ही? ती पोलिसांची टोपी वर का ठेवली? ते बारक्या पोरीचं कौतुक नको सांगू, टोपीचा प्रश्न विचारला तेवढं उत्तर दे. माणसं बघतात का? ती टोपी ह्याच्यासाठी ठेवतात कारण तुमच्यावर कारवाई नाही झाली पाहिजे.